श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, दोन हजार चोवीसचे थोडेच दिवस शिल्लक आहे आणि लवकरच नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. प्रत्येकाची अशी इच्छा असते की येणारं नवीन वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावं. वर्षाची सुरुवात चांगली झाली की वर्षाचा शेवटसुद्धा चांगलाच होतो असं आपण म्हणतो. आणि त्याचबरोबर येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं, समृद्धीचं जावं अशी तर प्रत्येकाची इच्छा असते. नव्या वर्षाकडून आपल्याला प्रत्येकालाच अनेक अपेक्षा असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये येणारं वर्ष हे भरभराटीचं जावं यासाठी अनेक उपाय सांगण्यात येतात. याशिवाय असे काही संकेत आहेत या काही घटना आहेत ज्या तुमच्यासोबत जर घडल्या तर येणारं वर्ष हे निश्चितपणे तुमच्यासाठी चांगलं जातं असं म्हटलं जातं. नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्या जर तुम्हाला दिसल्या तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. अशाच काही गोष्टींबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि ज्यांना ज्यांना ही माहिती हवी असेल त्यांच्यापर्यंत व्हॉट्सअपवरती तुम्ही हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण प्रत्येकालाच नवीन वर्षाची सुरुवात चांगली करायची आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात जर पॉझिटिव्ह एनर्जीने केली तर नक्कीच संपूर्ण वर्ष जे आहे ते पॉझिटिव्हली आपल्याला घालवता येईल. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे असे काही आवाज आहे की जे जर तुम्हाला ऐकायला आले तर तुमचं वर्ष जे आहे ते नक्कीच चांगलं जाणार आहे, कारण हा शुभ संकेत आहे. बघा, नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही जेव्हा झोपेतून उठता तेव्हा तुम्हाला शंखांचा ध्वनी जर ऐकू आला किंवा मंदिराच्या घंटीचा आवाज जर आला तर हे तुमचं वर्ष अत्यंत चांगलं जाणार आहे, अत्यंत शुभ जाणार आहे असं मानलं जातं. यासोबतच जर सकाळी सकाळी चिमण्यांचा चिवचिवाट तुमच्या कानावर पडला तर तो देखील एक शुभ संकेत मानला जातो. तर लक्षात घ्या, असा जर संकेत कुणाला वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे दोन हजार पंचवीसच्या एक जानेवारी दोन हजार पंचवीसला ज्याला कुणाला हा संकेत मिळेल तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलवरती येऊन कमेंट करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला पक्ष्यांचं जर घरटं दिसलं तर तुम्हाला या वर्षामध्ये काहीतरी नवीन आणि आनंदाची अशी बातमी मिळणार आहे, म्हणजे ज्याची तुम्हाला अपेक्षाही नाही इतकी छान अशी बातमी तुम्हाला यावर्षी भेटणार आहे. असं जर तुम्हाला पहिल्याच दिवशी, लक्षात घ्या, पहिल्याच दिवशी म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला हे घरटं जर दिसलं तर तुमच्यासाठी हा शुभ संकेत आहे आणि तुम्हाला अगदी अनपेक्षितपणे काहीतरी अशी गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे, अशी आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे की त्याने तुम्ही खूप खुश होणार आहात. तिसरी गोष्ट म्हणजे धार्मिक कार्यक्रम किंवा मग पूजा पाहणं. नव्या वर्षामध्ये जर तुम्ही घरातून बाहेर पडलात आणि एखाद्या मंदिरामध्ये जर पूजा चालू असेल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या वर्षामध्ये तुमची भरभराट तर होणारच आहे, त्याचबरोबर तुम्ही जे काही काम करत आहात तर त्या कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अडथळा निर्माण होणार नाही. बघा, बरेच वेळा काय होतं की आपल्याला आपण जे पण नवीन काम करायला जातो तर त्याच्यामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होतात आणि असे अडथळे तुम्हाला कधीच निर्माण होणार नाही जर तुम्ही पहिल्याच दिवशी एखादी पूजा वगैरे बघितली तर. तर बघा, अजून मी तुम्हाला काही उपायसुद्धा सांगणार आहे.
जे की नवीन वर्षामध्ये आपण करून बघितले तर नक्कीच त्याचा फायदा होतो. बघा, नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही काही उपाय केले तर घरामध्ये धनधान्याची भरभराटसुद्धा होऊ शकते. तसेच अनेक घरांमध्ये नकारात्मक वातावरण पाहायला मिळतं. तर तुळशीचा एक उपाय आहे जो तुमच्या घरातील नकारात्मकता पूर्णतः काढ बाहेर काढू शकतो. घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होऊ शकतं. तर बघा, तुमच्या आयुष्यातील संकटांपासून मुक्त होण्यासाठी नव्या वर्षातील पहिल्याच दिवशी तुळशीच्या रोपाची सकाळी लवकर उठल्या उठल्या आपण पूजा करायची आहे. त्याला जल अर्पित करायचं आहे, त्याच्यासमोर छोटासा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुमच्या घरातील सुखशांती समृद्धीसाठी तुळशी मातेकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. हा उपाय केला तर तुमच्या जीवनातील अडचणींपासून मुक्ती मिळण्यास मदत होते आणि देवी लक्ष्मी देखील तुमच्यावरती प्रसन्न राहते. आता धन धन जे आहे तर धनाची भरभराट होण्यासाठी नक्की काय करावं? नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरातील तुळशीच्या रोपाला जल अर्पण करून त्याची पूजा करा आणि तुळशीच्या रोपाला चांदीचेच नाणे जे आहे ते बांधायचं आहे. तुळशीला चांदीचे नाणे बांधल्यामुळे तुम्हाला धनाची प्राप्ती होते. चांगले सुखसमृद्धीचं प्रतीक जे आहे ते चांदीचं नाणं मानलं जातं. तुमच्या घरामध्ये आर्थिक चणचण भासत असेल किंवा पैसा टिकत नसेल तर घरातील तुळशीच्या रोपावरती आपल्याला स्वस्तिक चिन्ह बांधायचं आहे. रोपाला स्वस्तिक चिन्ह बांधायचं आहे. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता निघून जाते. त्यासोबतच घरातील वातावरण सकारात्मक आणि प्रसन्न होण्यास मदत होते. दररोज सायंकाळी तुळशीच्या रोपासमोर दिवा लावल्यामुळे देखील घरामध्ये सकारात्मकता येते. बघा, तुमच्या घरातील तुळशीच्या रोपाला उसाचा रस जर तुम्ही अर्पण केला तर हा उपाय केल्यामुळे तुमच्या कामातील अडचणी दूर होतात. त्यासोबतच कुटुंबामध्ये सुखशांतीसुद्धा निर्माण होते आणि कायम हे कुटुंब एकत्र राहण्यास मदत होते. आता तुळशीची पूजा करताना रोपाला शृंगाराचे सामान अर्पण केलं तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा काही मतभेद उरणार नाहीत, काही मतभेद राहणार नाहीत. तसेच त्यासोबतच पती पत्नींमधील नातं जे आहे ते आणखी घट्ट होण्यास मदत होईल. तर अशा पद्धतीने हे काही उपाय होते किंवा अशा काही घटना होत्या की ज्या आपल्यासोबत घडल्या तर समजून जायचं आहे की आपलं नशीब जे आहे ते अगदी सुसाट पळणार आहे, सुसाट धावणार आहे, आपल्याला कधीच कसली कमतरता भासणार नाही. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा. धन्यवाद.